कारवाई.
जालना जिल्ह्यात माननीय अजय कुमार बन्सल सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या की जे काही अवैध शस्त्र आहे त्याच्यावर कारवाई करा. सदर सूचनेवरून का आज एक पथक तयार केलं होतं आणि त्या पथकाला गोपनीय बातमी मिळाली की एक इसम वैजनाथ बंडू आप्पा परळकर, राहणार पोखरी, तालुका सिंद सिंदखेड, जिल्हा जालना, याने वाढदिवसाच्या निमित्तानं तलवारीने केक कापला. तसेच ते सदरील पोस्ट व्हायरल करून समाजा माध्यमातून लोकांवर दहशत निर्माण केली. त्याच संदर्भाने मिळालेल्या माहितीवरून सदरील इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी ज्याची किंमत पाच हजार रुपये आहे अशी जप्त करण्यात आली आणि सदर आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व city S D P O Shri Anand Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय वाघ यांच्या पथकाने केली आहे.
सर, सदरील प्रकरण आणि या सध्याच्या वातावरणात काय आवाहन करणार की असे शस्त्र वगैरे कोणी बाळगू नये किंवा असं?
सध्या जे वातावरण चालू आहे आणि समाजात जे म्हणजे भीतीचं एक वातावरण तयार झालं आहे, त्या संदर्भाने कोणी शस्त्र बाळगू नये, तसेच शस्त्रासोबत कोणतीही पोस्ट व्हायरल करू नये, जेणेकरून समाज समाजात दहशत निर्माण होईल, एक भीतीचं वातावरण तयार होईल. जर तसं केलं तर पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.